Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.
मग तुम्ही कशाला उभारता? तर नाही, मला काय काय नाही माहीत नाही, वरनं प्रेशर आहे, मी उमेदवार देणार आहे. मग ह्याच्यानंतर आम्ही ठरवलं ठीक आहे, आम्ही सामुदायिक राजीनामे देतो, पक्षाला प्रेशर आणतो. तुम्ही मुस्लिम सोलापुरातील मुस्लिम समाजाला विटीत का धरता, का समाजाचं नुकसान करता? तुम्ही येता का? तुमची लोकसंख्या तेवढी आहे का? एकोणीस हजार लोकसंख्या आहे, त्यातले एकोणीस लाख लोकसंख्या आहे आणि त्यातले पावणे तीन तीन लाख मुस्लिम आहे आणि त्यातले पन्नास टक्के जरी मतदान झालं तर का पन्नास टक्के तुम्हाला होणार आहे का? निवडून कसं येणार? इतर समाज तर तुमच्या पाठीमागे नाही यायचं आहे किंवा कुणाबरोबर युतीही नाही आहे तुमची. म्हणजे फक्त भाजपला निवडून आणण्यासाठी आपण एम I पक्ष उमेदवार देणार का? इम्तियाज जलीलला सेफ करण्यासाठी इतर इतर मतदारसंघातल्या मुसलमानांना तुम्ही विटीत धरणार का एम I am पक्ष? आमचा असा स्पष्ट आरोप आहे इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांच्यावर. म्हणून आम्हाला हे पटलेलं नाही आहे. हा, मुस्लिम समाजाचा आमदार व्हावं, खासदार व्हावं हे आमची मनापासून इच्छा आहे, पण ते होतंय का? खासदार तर होऊ शकत नाही, आमदारला प्रयत्न करू. तुम्ही खासदारला बी जे पीला निवडून दिल्यानंतर आमदारला कसं येणार आहे? आहे तेही मुस्लिम समाजात तुमच्यापासून दूर चाललं आहे. हा, आमदार मुस्लिम समाजाचं यावं हे आमच्या सर्वांची मनापासून इच्छा आहे. ते पक्ष कुठलं का राहीना, कोणी कुठलाही पक्ष देऊ दे उमेदवार, त्याला आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून आणायचा प्रयत्न करणार. आमची एवढीच इच्छा आहे की मुस्लिम समाजाचं आमदार व्हावं.